नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, जसं काल तुम्हाला सांगितलं मी की म्हणजे अनंत चतुर्थी झाली आणि आता त्याच्या आधी श्रावण होता, तर आम्हाला नॉनव्हेज खाणं जमलं नाही आहे. म्हणजे श्रावणपासून आम्ही नॉनव्हेज बंद केलं होतं, तर अजून आम्ही नॉनव्हेज खाल्लेलं नाही आहे, म्हणजे बनवलं पण नाही. तर आता माझा विचार आहे की काहीतरी नॉनव्हेज आपण बनवलं पाहिजे घरी, कारण खूप दिवस झाले. आणि जसं मला तुम्हाला सांगूशी वाटतंय की विशालला आणि मला नॉनव्हेज खूप जास्त आवडतं. मला चिकन खूप आवडतं आणि विशालला मटण आवडतं. म्हणजे बघितलं तर वि म्हणजे विशालला हप्त्यातून एकदा तरी मटण क लागतंच लागतं खाण्यासाठी. तर मग आमचं असं म्हणजे चालू असतं नॉनव्हेज बनवायचं, पण श्रावणमुळे नव्हतं शक्य झालं. बाप्पा आले होते, बाप्पांचं आगमन होतं, मग त्याच्यामुळे पण आम्ही खाल्लं नाही. तर मग आता मी म्हणजे बटर चिकनची रेसिपी बनव ब बटर चिकन बनवते आहे. तर मी बटर चिकनची जी रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे कॉमन आहे ती, सर्वच बनवतात आणि असे काही जास्त हे नाही आहे, पण प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते बनवायची. तर मी माझ्या पद्धतीने कसं बनवते हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल की I hope तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडेल. तर पुढे तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ बघत राहा. मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी बटर चिकन बनवते आहे, तर पटापट मी तुम्हाला एक रेसिपी शेअर करते. तर स्टार्टिंगलाच मी Aarvishचं दूध गरम करायला ठेवलं आहे आणि त्याआधी मी इकडे राईस बनवून घेतला आहे. तर जे चपातीचं पीठ आहे ते मी भिजवून ठेवलं, तर आता मी चपात्या पण करेल. म्हणजे आजचं बटर चिकन राईस आणि चपाती असं असेल रात्रीचं जेवण. मंडळी, हे मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे आणि याच्या याला मी आता चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. आता आमच्या दोघांसाठी पाव किलो चिकन हे खूप होऊन जातं, इनफ आहे आमच्या दोघांसाठी. आणि अजून आता मी याला मॅरिनेट करून ठेवणार आहे. मॅरिनेटसाठी मी आता हे दही यूज करते. एकच स्पून दही यूज केले, कारण जास्त चिकन नाही, त्यामुळे एवढं दही बरोबर होऊन जाईल त्याच्यासाठी. आणि मी आता त्याच्यामध्ये तर मंडळी, याच्यामध्ये मी हळद, मीठ, लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट हे सगळं लावून मी याला थोडा वेळ मॅरिनेट करून ठेवते. म्हणजे जेव्हा हे जेव्हा हे सगळं याच्यामध्ये म्हणजे ते जो मसाले असतात ना ते चिकनमध्ये जेव्हा मुरतं ना तेव्हा चिकनची टेस्ट खूप छान लागते. तर मी आता हे जवळजवळ एक तासासाठी असंच फ्रीजमध्ये ठेवून देईल आणि नंतर मग मसाला काढते. काय काय मसाला वापरायचा आहे, कसं वापरते, माझी पद्धत तुम्हाला दाखवते. तर पुढे तुम्ही बघत राहा. मंडळी, मी हे दोन मोठे कांदे घेतले आहेत, एक टमाटर घेतलं आहे, अद्रक, इकडे आहे लसूण. लसूण मला साफ करून घ्यायचं आहे आता. आणि या व्यतिरिक्त पुढे म्हणजे कोथिंबीर, त्याच्यानंतर अजून काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, तर मी तुम्हाला पुढे दाखवते कसं. मी आता हे पहिले कांदे कट करून घेते, टोमॅटो कट करून घेते, तुम्ही बघत राहा पुढे.
हम्म.
खरं म्हणजे आम्हाला नॉनव्हेजशिवाय राहत नाही, पण श्रावण असला की आम्ही कंट्रोल करून घेतो. आणि आता तो बाप्पा आहेत, म्हणजे पहिल्यापासून आपल्या घरी बाप्पा असतात, पण आम्ही कंट्रोल करून घेतो तेवढं. तर आता कांदे मी असे बारीक नाही कट करत आहे, कारण मला ते मिक्सरला बारीक करायचंच आहे, त्यामुळे असे थोडे मोठे मोठेच कांदे ठेवलेत मी. आणि इकडे आहे टमाटर. विशाल आज विशाल आज म्हणजे दुसऱ्या तर आता मी कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो कट करून घेतला. आणि मला एक विचारलं गेलं होतं आज की ताई विशाल दादा तर प्र व्हिडिओमध्ये घरीच दिसतात, तर तू बोलते की सकाळी जातात आणि संध्याकाळी येतात, म्हणजे रात्री उशिरापर्यंत घरी नसतात. तर विशालला आज त्यांचं जे ऑफिस आहे तिकडनं यायला विशालला ऑलरेडी लेट झालेलं आहे, त्याच्यामुळे विशाल आज तिकडं दुसऱ्या जॉबवरती म्हणजे हॉटेलला गेलेले नाही आहेत आज, म्हणून विशाल तुम्हाला घरी दिसत आहे. आणि याच्या आधी विशालने माझी तब्येत ठीक नव्हती, आरविशला बरं नव्हतं, त्या सगळ्या गोष्टींमध्ये थोडं विशालने सुट्टी घेतली होती. सांगितलं होतं तिकडे की मी नाही, मला नाही जमत आहे, एवढं घरामध्ये लक्ष आहे त्याच्यामुळे. तर हे असं अद्रक घेतलं, एक इंच अद्रकचा तुकडा आहे हा. इकडे आरविशचं दूध गरम झालंय, इकडे भात बनवलेला आहे, पीठ भिजवून ठेवलेलं आहे. तर पटापट पटापट आवरायचं आहे, कारण जेवायला उशीर नको व्हायला त्यासाठी. मंडळी, ह्या कढईमध्ये मी तेल टाकून घेतलंय आणि याच्यामध्येच मी हा जो मोठा कट केलेला कांदा आहे ना तो टाकते, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय होईल. काय बाळा Aarvish नाही,
इथं Aarvishची मस्ती चालू आहे.
हां Aarvish चाकू येतो, घ्यायचा नाही बाबू. तर हा पुढे या ना, पुढे दाखवा ना. तर हा असा कांदा मी ठेवलाय, कढई तुटलेली दिसते पूर्ण एवढं ना. मंडळी, कांदा बघा असा गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे आणि याच्यामध्येच लगेच आपण आहे ना म्हणजे लसूण आणि हे जे अद्रक आहे ते ॲड करणार आहे. म्हणजे लसूण आणि अद्रक पण असं पूर्ण भाजलं जातं छान. आणि याच्यामध्ये लगेच टमाटर ॲड करून घ्यायचा.
तेल बघायचं आपल्या अंदाजानुसार, मी जास्त तेल नाही टाकले, तर तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी माझ्या अंदाजाने तेल टाकलेलं आहे, कारण मला परत बटरचा यूज करायचा आहे, मग ते जास्त तेलकट पण नको, तर त्या हिशोबाने मी तेल थोडं कमीच टाकलं आहे. आणि तो छान भाजतो टोमॅटो याच्यामध्ये, म्हणजे टोमॅटो तसं पूर्ण टोमॅटोचं पूर्ण पाणी झालं पाहिजे त्याच्यामध्ये. तर टोमॅटोचं पाणी होण्यासाठी मंडळी मी तुम्हाला एक अजून हे सांगते की टोमॅटो टाकल्यानंतर आहे ना तुम्ही थोडं मीठ ॲड करा, तर पटकन टोमॅटो शिजला जातो. हो बाळा. तर मी आता थोडं मीठ ॲड केलेलं आहे आणि हे मी दहा ते बारा काजूचे तुकडे घेतले, म्हणजे काजू घेतले, दहा ते बारा काजू घेतले, तर मी ते काजू पण याच्यामध्ये ॲड करेन. काजू टाकताना दाखवलं का बाळा? नको. बटर चिकनमध्ये ना कोणी कोणी क्रीम वापरतं, बटर चिकनमध्ये ना कोणी कोणी क्रीम म्हणजे वापरतातच ऑलमोस्ट क्रीम वापरतात. जी आपली मार्केटमध्ये क्रीम येते अमूलची, ती क्रीम वापरतात. मी पण पहिले वापरायची बटर चिकनमध्ये क्रीम, पण आहे ना विशालला क्रीम आवडत नाही चिकनमध्ये टाकलेली. ॲक्च्युली मला होतं काजू पण नको टाकू, पण मी टाकते कारण चांगलं चव छान येते त्याच्यामुळे. तर मग मी क्रीम नाही टाकणार, विशालला आवडत नाही म्हणून, तर त्या म्हणजे तसं बनवणार मी. पण तुम्ही जर बनवणार असेल ना तर क्रीम ॲड करा, खूप छान त्याचा कलर येतो आणि खूप छान ग्रेव्ही होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर तुम्ही जर कधी पण घरी ट्राय करणार असाल ना तर अमूलची क्रीम येते मार्केटमध्ये, ती तुम्ही ॲड करा. तुम्ही बघितलं असेल मंडळी की जो टमाटर आहे तो असा सॉफ्ट होल्या म्हणजे सॉफ्ट होण्यासाठी सुरुवात झालेली आहे, कारण मीठ ॲड केल्यावरती तो पटकन सॉफ्ट होतो. तर अशा प्रकारे मी करते आहे. याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, त्याच्यानंतर खो खोबरं नाही सॉरी काजू, टमॅटो, कांदा हे सगळं असं मी फ्राय करून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये ना मंडळी मी थोडंसं, अगदी थोडं म्हणजे अगदी थोडं ना पाणी ॲड करेन, म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी ॲड करते जेणेकरून ते पटकन शिजलं जाईल. आणि मीठ ॲड केलेलं आहे त्याच्यामुळे काय प्रश्नच येत नाही. मी याच्यामध्ये कोथिंबीर पण ॲड करेन, म्हणजे मिक्सरला हे करायच्या वेळेस दाखवते मी तुम्हाला. कोथिंबीर घेतली आहे.
थोडी बारीक कट करून घेते, कारण मिक्सरमध्ये फिरवताना ना ही अडकते थोडीशी, त्याच्यामुळे याला अशी थोडी बारीक कट करून घेते. हा बाबू. मंडळी, याच्यामध्येच मी थोडं म्हणजे दोन हिरव्या मिरच्या ॲड करून घेते. Aarvish, Aarvish चाकू येतो, पीठ नाही घ्यायचं बाळा, ते पडेल सोनू. बघ इकडे होतं. तर मंडळी, हे अशा प्रकारे झालेलं आहे. एवढं झालं तरी आपल्यासाठी खूप आहे. म्हणजे टमॅटो पूर्ण, टमॅटोचे जे पाणी आहे ते झालेलं आहे, म्हणजे पूर्ण सॉफ्ट झालं आहे टमॅटो. टमाटर टमाटर. Aarvish, तुझं गाणं कसं आहे रे? दाखव ना जरा, माझ्याकडे दाखव, इकडे दाखव. हे गाणं खूप आवडतं. आहा टमाटर बडे मजेदार, वा टमाटर बडे मजेदार. टमाटर कुठे आहे बाबू? टमाटर कुठे आहे? अरे तर मंडळी, या कढईमध्ये जो मी मसाला भाजला होता ना, तर त्याच्यामध्येच मी हे थोडं बटर टाकते. मी अमूल बटर घेते. चिकन मी असं मॅरिनेट मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. तर हे जे चिकन आहे तर या बटरमध्ये मी असं मिक्स करते. नेहमी एक लक्षात ठेवा मंडळी, जेव्हा आपण असं चिकन करायला टाकतो, म्हणजे थोडं शिजायला टाकतो ना, तर त्यावेळेस ना लगेच कधी पाणी नाही ॲड करायचं. म्हणजे चिकनचं स्वतःचं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये चिकन शिजवायचं. खरं खूप छान लागतं, खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे. तर म्हणजे तुम्ही पण असं करत असाल तर मी तुम्हाला सांगते, पण माझं मी असंच करते, म्हणजे वरतून काही एक पाणी वगैरे ॲड करत नाही चिकनमध्ये. चिकनला स्वतःचं म्हणजे स्वतःचं एक सॉफ्टनेस असतो, तर त्याच्यामध्ये बरोबर होऊन जातं आणि काय जळत वगैरे असं काही नाही किंवा खाली लागत वगैरे असा काही प्रकार नाही होत.
ते मंडळी मी तुम्हाला हे सांगत होती की असे प्लेट ठेवायची आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे चिकनचं जर चिकन खाली लागणार नाही आपलं. तर मला हे असं म्हणजे माझी आई करायची म्हणून मला माहिती आहे. तर मी असं करते, म्हणजे खाली चिकन लागणार नाही किंवा जळणार नाही आपल्याला, त्याची म्हणजे एक हे टेन्शन नाही राहत. तर असं करायचं. आणि माझं अजून एक आहे, माझे भांडे असे कधीच जास्त पडत नाही. म्हणजे खूप कितीही माणसं असो किंवा काही असो, भांडे माझे कधीच असे बेसिंगमध्ये जास्त साचला जात नाही. कारण आहे ना, मी एका साईडला स्वयंपाक जरी करत असेल ना तर साईड बाय साईड माझं प्रत्येक भांडं मी धुवून त्याच्या त्याच्या जागेवर ठेवत असते, म्हणून माझं असं जास्त पसारा नाही होत. म्हणजे तिथल्या तिथे मी क्लीन करून घेते, म्हणून मला असं नंतर असं खूप जास्त भांडे पडले किंवा असं नाही. स्वयंपाक झाल्यानंतर भांडे घासून तिथल्या तिथे किंवा लगेच हातोहात भांडे घासून टाकते मी, म्हणजे हात माझा एका साईडला हात चालूच असतो. तर हे असं बटरमध्ये मी चिकन टाकले ठेवलेलं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की चिकन माझं किंवा जळेल किंवा काय असं होईल, तर तुम्ही काय करा माहिती आहे, असं जे तुमचं कढई असेल किंवा पातेलं असेल काही का असेल ना, त्याच्यावरती तुम्ही अशी प्लेट जेव्हा ठेवणार ना तर त्याच्यामध्ये असं पाणी टाका, म्हणजे की चिकन जो आहे ते स्वतःचंच पाणी म्हणजे सोडतं, त्याचं स्वतःचा सॉफ्टनेस असतो ना तो आहे. तर बघा मी अजिबात पाणी पाणी ॲड नाही केलेलं, पण हे बघा पाणी कसं आहे. तर याच्यामध्ये चिकन आपलं जे आहे ते चांगल्या प्रकारे शिजून जाणार. कमी गॅसवरती करून ठेवायचं म्हणजे छान शिजलं जातं. तिकडे चिकन शिजतंय तर इकडे मी आहे ना जो मसाला आहे ना तो चांगला फ्राय करून घेते आता. म्हणजे फ्राय करून मी मिक्सीमध्ये असं बारीक केलं आहे. तर आता मंडळी, तर मी असं हे छोटंसं माझ्याकडे पातेलं आहे ते मी ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये मी तेल ॲड करते. लक्षात ठेवा, तेल जास्त तेलाचा वापर तुम्हाला जास्त करायचा आहे किंवा कमी, पण आपण बटर यूज करणार आहोत, त्यामुळे मी इथं फक्त, आणि नॉनव्हेज इकडे दाखवा, नॉनव्हेज आहे तर तेल लागतंच जास्त. तर इकडे मी चार पळी तेल घेतलं आहे. मंडळी जो हा आपण मसाला मिक्सरला बारीक केलेला आहे ना तो आपण ह्या तेलामध्ये ॲड करायचा आहे. तेल छान गरम झालं आहे.
मंडळी, इकडे मी आता आमचं चिकन चेक करते, आपलं चिकन शिजलं आहे का. गरम आहे तर काळजी घ्यावी लागेल थोडी. तर आपल्या चिकनला हे असं मस्त पाणी सुटलं आहे आणि याच्यामध्येच हे चिकन छान शिजलं जाणार आता. आणि बघा, ऑलमोस्ट शिजलंच आहे चिकन. स्पूननी तुटतं आहे म्हणजे चिकन झालेलं आहे. अजून एक पाच मिनटं मी ठेवते. आणि ते तसं पाणी ठेवल्यामुळे ना तुम्ही बघा चिकन थोडं पण खाली लागलेलं नाही आहे. तुम्ही म्हणू शकता जो आपला मसाला आहे त्याने छान असं सोडलेलं आहे, म्हणजे तेल सोड सोडलं आहे, तेलामध्ये छान छान फ्राय झालं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता हे जे चिकन चिकन पूर्ण शिजलेलं आहे हे, तर मी हे चिकन आता ॲड करते. गॅस कमी चिकन मी आता याच्यामध्ये ॲड केले आहे. आणि आपल्याला जसं बटर चिकन आहे त्यामुळे अजून हे थोडं त्याच्यामध्ये बटर ॲड करते, एक स्पूनच करणार, जास्त नाही. आणि आणि थांबा एक मिनटं, इकडे साईडला का ना, त्या व्यतिरिक्त ही कस्तुरी मेथी आहे, तर कस्तुरी मेथी पण मी ॲड करेल. कस्तुरी मेथी पण त्याच्यामध्ये ॲड करेल. तशी तशी मी हातावरती क्रश घेते आणि अशी ॲड करते, म्हणजे छान भाजी लागली. आणि साईडला होतं जे मॅरिनेट केलेलं होतं ना, ते पाणी मी थोडं साईडला ठेवलं होतं, ते मी याच्या ॲड करते होतं. आणि भाजीचा सुगंध येतो ना ना अशा मसाल्याचा,
हम्म. छान छान येते.
हम्म. आता खूप खूप अंत आहे मग या गोष्टी करतातच. आणि हे मसाल्याचं जे भा म्हणजे मिक्सरचं होतं ते पण मी धुवून घेतलं थोडं, ते पण पाणी ह्याच्यात काढ. आणि चिकन तर एक मला असं वाटतंय ना नव्वद टक्के चिकन नव्वद तर मंडळी आपण ज्याच्यामध्ये चिकन शिजवलं होतं ना ते पण मी असं वॉश करून म्हणजे थोडंसं धुवून त्याच्यामध्ये ॲड करते. तर मला जास्त ग्रेव्ही नको आहे विशाल ना आपल्याला.
हम्म.
आणि हे अजून एक हे गरम पाणी आहे, तर ते पण थोडं मी ॲड करते त्याच्यामध्ये, जे मी प्लेटवरती गरम पाणी ठेवलं होतं. थोडं अजून पाणी ॲड करते. कस्तुरी मेथी दिसते ही वरती ना विशाल, छान वाटते.
हम्म.
आणि तर आता मी याला एक पाच पाच ते दहा मिनटं त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये शिजवून देते चिकनला. आणि मला असं वाटतं एवढी ग्रेव्ही एवढी ग्रेव्ही आमच्या दोघांसाठी बस आहे. आणि याच्याबरोबरच मी एका साईडला आता हे सगळं आवरून घेते आणि लगेच चपात्या करते, कारण आता दहा वाजलेत, त्यामुळे उशीर होतो आहे सगळ्या गोष्टींसाठी. परत लवकर झोपायचं आहे कारण उद्या सकाळी. अरे मी चिकन मसाला ॲडच नाही केला विशाल, थांबा, त्याची गरज पण नाही आहे. आपला घरचा जो मसाला आहे ना त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत. पण एवढं एक मला आवर्जून मला एक गोष्ट आवर्जून सांगायचं असते की चिकन मसाला नेहमी जेव्हा भाजीला उकळी येते ना तेव्हाच ॲड करा, त्याचा वेगळीच टेस्ट येते जेव्हा आपण उकळी म्हणजे भाजीची जी उकळी येते ना त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर. थोडाच टाकेल, जास्त नाही टाकणार, कारण आपला घरगुती मसाला आहे त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या असतात. मंडळी मी ना चौकोनी पराठा बनवते, म्हणजे आपण त्रिकोणी प पराठा बनव म्हणजे त्रिकोणी पराठा असतो, ती चपाती आपण लाटतो. आप म्हणजे काही काही ठिकाणी त्याला पराठा म्हणतात, काही ठिकाणी चपाती म्हणतात. तर मी हा त्रिकोणी कर त्रिकोणी नाही चौकोनी करते, चौकोनी. तर याच्यामध्ये मी असं तेल लावून घेतलं आणि यामध्ये करते मी पीठ ॲड. दिसतंय विशाल? दिसतंय का? झूम. तर अशा प्रकारे हा आपला बाबू नाही, अशा प्रकारे हा आपला चौकोनी पराठा आहे. थोडं मध्ये एकदा हे करून घेते म्हणजे त्याचा प्रॉपर साईज येईल. तेल दाखवा ना, तवा दाखवा ना. हा असं तुम्ही बघू शकता आपला पराठा कसा फुग फुगतोय पूर्ण. आणि मग हे थोडंसं मी त्याच्यावर तेल ॲड करून घेते.
अ, तेच मंडळी, आपण आता विशालला विचारू की भाजी कशी झालेली आहे. तर विशाल तुम्हाला सांगते भाजी कशी आहे ती. कसं आहे विशाल भाजी?
भाजी खूप छान झाली आहे आणि मला बटर चिकन खूप आवडतं. तर मी आरतीला तेच सांगितलं की तू बटर चिकन बनव, कारण की बटर चिकन मला खूप आवडतं आणि खूप सुंदर झालं आहे.
हो ना, मीठ वगैरे?
तुम्ही मीठ वगैरे एकदम छान, एकदम व्यवस्थित आहे.
हो ना, बरं झालं मी वरतून मीठ परत मसाल्यामध्ये ॲड नाही केलं, कारण मला डाऊट आला होता.
आणि तुम्हाला पण मी इन्व्हाइट कर, तुम्ही पण या जेवायला माझ्यासोबत आणि नक्की तुम्ही पण ट्राय करा घरी की असंच तुम्ही बटर चिकन बनवा आणि तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही एन्जॉय करा.
हो ना.
चला मी आता जेवतो, भेटू तुमच्याशी नंतर.
आताच आमचं जेवण झालेलं आहे आणि भाजी खरंच खूप छान झाली होती. अगदी रेस्टॉरंट स्टाईल भाजी झाली होती आणि खूप दिवसांनी खाल्लं चिकन, त्यामुळे अजून छान वाटलं. आणि विशालला बटर चिकन आवडतं. मला जे आवडतं ते चिकनमध्ये म्हटलं तर मला सगळे चायनीज आयटम आवडतात, म्हणजे लॉलीपॉप झालं आणि सगळ्यात जास्त आवडतीचं माझं जर असेल तर चिकन क्रिस्पी. म्हणजे मला खूप जास्त आवडते चिकन क्रिस्पी. म्हणजे बाहेर गेलं तर मी नेहमी, म्हणजे जर वार असेल, म्हणजे गुरुवार वगैरे सोडला, मंगळवार सोमवार सोडला तर माझं फिक्स असतं की मी चिकन क्रिस्पी खाणार म्हणून. मला चिकन क्रिस्पी खूप आवडते आणि विशालला बटर चिकन, त्याच्यानंतर अजून मटण खूप आवडतं विशालला अजून एक. तर भाजी सर्व संपलेली आहे आणि उद्या गुरुवार पण आहे. तर मग कसं वाटले तुम्हाला ही रेसिपी, बटर चिकनची रेसिपी, हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Okay, bye.